आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मल्लेवाडी येथील 150 वर्ष रखडलेला 2.5 किलोमीटर रस्ता सेवा पंधरवडामध्ये खुला झाला. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते रस्त्याचे लोकार्पण. भाऊ बैलगाडीमध्ये बसून शेतकऱ्यांच्या आनंदात सहभागी. रस्त्याचे खडीकरण, डांबरीकरण करण्यास निधी देणार आमदार सुरेश भाऊ खाडे. तब्बल 150 वर्षांपासून वादाच्या भोवऱ्यात असलेल्या रस्त्याच्या कामासाठी शेतकऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला. मल्लेवाडी, तालुका मिरज येथील दरगाह रोड ते भंडी लक्ष्मी रस्ता हा 2.5 किलोमीटर लांबीच्या पानंद रस्ता आज 20 फूट रुंदीचे करून खुला करण्यात आला. आमदार सुरेश खाडे व जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते सांगली जिल्ह्यातील या सर्वात लांब म्हणजे 2.5 ते 3 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सन 1876 मध्ये गाव नकाशावर या रस्त्याची नोंद होती. वहिवाटीच्या 8 फुटी रस्त्यावर वर्षानुवर्ष अतिक्रमणे होत गेली. वाद आणि तंटे यामुळे रस्ता अरुंद होत गेला. तो रुंद करण्याची मागणी वर्षानुवर्ष होत होती. अखेर जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांताधिकारी उत्तम दिघे, मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ तसेच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडामध्ये हा रस्ता खुला केला. हा रस्ता 20 फूट करून लोकसहभाग आणि लोकवर्गणीतून हा रस्ता खुला करण्याचा महाराष्ट्रातून एक आदर्श निर्माण केला आहे. या कामी सद्दाम मकानदार, संदीप माने, आनंदराव पाटील, अभय शिंदे, रोहित पाटील, उत्तम माने, अमर शिंदे आदी शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे आणि जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शेतकऱ्यांच्या निर्णयाचे कौतुक केले. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी याआधीच या रस्त्याला 10 लाख रुपये मंजूर केले आहेत. या रस्त्याच्या खडीकरण आणि डांबरीकरणाला आणखी निधी देण्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी आश्वासन दिले. हा रस्ता खुला झाल्याने आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी बैलगाडीत बसून शेतकऱ्यांच्या आनंदात सहभाग घेतला. या कार्यक्रमाला ज्ञानेश्वर मडके, नायब तहसीलदार आशिष सानप, अशोक जमदारे, मंडलाधिकारी बाळकृष्ण नागरगोजे, तलाठी सोनाली कोत, बाळासाहेब होनमोरे, सरपंच विनायक पाटील, संदीप माने, अर्जुन पाटील, अमर शिंदे, पोलीस पाटील अभय शिंदे, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण, सुभाष दरुरे, बाहुबली दरुरे, दर्शन दरुरे, आनंदराव पाटील, आप्पासाहेब देसाई, गुंडू देसाई, राजेंद्र देसाई, अण्णासाहेब वगरे आदी उपस्थित होते.